नमस्कार मंडळी, दिवाळी पार्टीसाठी पनीर, शिमला मिरची, टोमॅटो, कांदा असं सगळं घालून मिक्स भाजी केलेली होती. त्याची रेसिपी सांगा म्हणून मला कमेंट आली होती, त्यामुळे रेसिपी सांगते आहे. एकूण चाळीस ते पंचेचाळीस लोकांसाठी ही भाजी करायची होती. एक ट्रे भरून ही भाजी झाली पाहिजे या हिशोबाने सगळ्या भाज्या घेतल्या. त्यासाठी चार मोठे कांदे चिरून घेतले. इकडे कांदे मोठे असतात, म्हणजे कांद्याची जी साईज आहे ती बऱ्यापैकी मोठी असते. इकडचा एक कांदा म्हणजे भारतातले आपले दोन किंवा तीन कांदे असं समजा. इकडे शिमला मिरचीसुद्धा बऱ्यापैकी मोठ्या असतात. पाच शिमला मिरची घेतल्या. शिमला मिरची स्वच्छ आधी धुवून घेतल्या, नंतर चिरून घेतल्या आणि बारा टोमॅटो घेतले आहेत. टोमॅटोची जी साईज आहे ती आपल्या भारताएवढीच आहे. बारा, त्यामुळे स्वच्छ धुवून टोमॅटो घेतले आणि ते पण चिरून घेतले. नंतर पनीर जे घेतलेलं आहे तो कॉस्कोमध्ये पनीरचा मोठा ब्लॉक मिळतो, तेवढं पनीर कट करून घेतलं. तुम्हाला जर पनीर घ्यायचं आहे तर तुमच्या अंदाजानुसार तुम्ही इथे पनीर घेऊ शकता. जर तुम्हाला जास्त घ्यायचं असेल तर जास्तसुद्धा घेऊ शकता किंवा थोडं कमी घालायचं असेल तर कमीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. सगळ्यात आधी कढई गरम केली, त्याच्यामध्ये चार मोठ्या पळे पळ्या तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहरी आणि हिंग घातलं. नंतर कांदा घालून कांदा परतून घेतला. कांदा परतत आल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घातला. टोमॅटो आणि कांदा चांगला परतून घेतला आहे. नंतर त्यामध्ये चवीनुसार, म्हणजे आपल्याला जशी चव हवी आहे त्यानुसार लाल मिरची पावडर, धने पावडर आणि काळा मसाला घातला आहे. हा जो काळा मसाला आहे आणि मिरची पावडर आहे ही मी राणी भवनमधनं आणते, म्हणजे नाशिकमधल्या राणी भवन या संस्थेतनं मी हे आणत असते. याची चवसुद्धा खूप छान आहे आणि तिखटाला रंगसुद्धा खूप छान आहे. यामध्ये मी भाजीमध्ये जी हळद घातली आहे, अगदी थोडी, अगदी छोटा चमचा हळद घातली आहे, कारण लाल मिरची पावडरचा रंग आला पाहिजे म्हणून मी यामध्ये हळद थोडी कमी घातली आहे. ही भाजी टोमॅटो आणि कांदा छान शिजत आल्यानंतर त्यामध्ये मी शिमला मिरची टाकली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. शिमला मिरची टाकल्यानंतर सगळीकडनं ही भाजी हलवून घेतली आणि चवीनुसार या भाजीमध्ये मीठ पेरलेलं आहे. मीठ पेरल्यानंतर ही भाजी शिजू दिलेली आहे आणि ही भाजी शिजताना म्हणजे शिमला मिरची शिजताना यावर झाकण ठेवलेलं नाही आहे, कारण शिमला मिरचीचा जो रंग आहे तो रंग तसाच राहावा म्हणून झाकण ठेवलेलं नाही आहे. एकीकडे एका स्टीलच्या कढईमध्ये एक मोठ्या पळी तेल घातलं, नंतर त्यामध्ये लाल मिरची पावडर, थोडीशी धने पावडर आणि थोडा काळा मसाला घातला.
जे पनीरचे काप करून ठेवलेले होते ते काप या तेलामध्ये घातले आणि ते काप म्हणजे जे पनीर आहे ते घातलं आणि सगळं पनीर तेलामध्ये एकजीव करून घेतलं आहे. म्हणजे सगळा मसाला, लाल मिरची पावडर या पनीरला लागेल अशा पद्धतीने पाच ते सात मिनटं पनीर या तेलामध्ये परतून घेतलं आहे. तोपर्यंत ही जी भाजी आहे ती भाजी शिजत आलेली होती. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता भाजी छान आता शिजत आलेली आहे. म्हणजे शिमला मिरचीसुद्धा याच्यातली शिजलेली आहे. आणि त्यानंतर थोडं एक एक पळी करून सगळं जे पनीर आहे ते पनीर ह्या भाजीमध्ये घातलं. सगळं पनीर या भाजीमध्ये घालून झाल्यानंतर सगळी भाजी हलवून घेतली आहे, एकजीव करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता या भाजीला रंगसुद्धा छान आलेला आहे. आणि ही पार्टीसाठी न्यायची होती, छान टेस्टी भाजी व्हावी म्हणून थोडी लाल मिरची पावडर आणि थोडा मसाला याच्यामध्ये घातलेला आहे जास्त. चवीला पण ही भाजी खूप छान झाली. पार्टीमध्ये सगळ्यांना ही भाजी खूप आवडली आणि सगळी भाजी संपली. अगदी थोडी पण भाजी शिल्लक राहिलेली नाही, सगळी भाजी संपली. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे ही भाजी करून बघू शकता आणि नक्कीच ही भाजी सगळ्यांना आवडेल. यामध्ये आलं लसणाची जी पेस्ट आहे ती ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, पण मी यामध्ये आलं लसणाची पेस्ट वगैरे घातलेली नव्हती. अगदी साधी सोपी ही रेसिपी आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे ही भाजी करून बघा आणि सगळ्यांना ही भाजी नक्कीच आवडेल. धन्यवाद.